सोलापुरात दोन दिवस श्री गजानन महाराज पालखी सोहळा विसावलाय. या सोहळ्यातील वारकऱ्यांना श्री संत सेना नाभिक दुकानदार संघ या संस्थेकडून मोफत दाढी कटिंग, इस्त्री, बूट पॉलिश सेवा अर्पण केली जातीये.
शेगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी दोन दिवस सोलापूर मुक्कामी आहे. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल साडेआठशे किलोमीटर प्रवास हे वारकरी पायी करतात. या वारकऱ्यांसाठी मागच्या पंचवीस वर्षांपासून सोलापुरात नाभिक, परीट आणि चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग, इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतो. जवळपास चारशे सेवेकरी आज कामाला सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देतात. या सेवेचा वारकरीही मोठ्या संख्येने लाभ घेतात.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. दोन हजार चार पासून ही सेवा सुरुवात केली. ही सुरुवात संजय कुमार कांती व पांडुरंग चौधरी सर या दोघांनी एका लिंबाच्या झाडाखाली बसून या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. ही सेवा सुरू करण्याचा उद्देश एकच की नाभिक समाजाचा आराध्य दैवत की संत सेना महाराज ते उत्तर प्रदेशमधील माधवगड येथे होते. त्यांनी वारकऱ्याचे एक संत होते, ते पंढरपूरची वारी करायला ते महाराष्ट्रात यायचे आणि येताना त्यांनी वारकऱ्यांची आपली सेवा द्यायची. ही सेवा आपल्या समाजाने का न देऊ नये म्हणून आम्ही दोन हजार चार पासून ही सेवा देण्याचं काम सुरुवात केली. गेले पंचवीस वर्ष ही सेवा आम्ही देतो. दिंडीतील सहा ते सातशे वारकरी या सर्व वारकऱ्यांची मोफत दाढी कटिंग व त्यांचे पायाची मॉलिश व त्यांचे कपडे धुणे व इस्त्री मारणे व त्यांचे चप्पल असो किंवा त्यांचे बूट असो ते पॉलिश करून देणे अशी सेवा त्या संघटनेच्या माध्यमातून दिली जाते. गेल्या सात आठ वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून या मंडपची सोय केली जाते, टेबल खुर्चीची सोय केली जाते, पण कुठेही वर्गणी न मागता अखंडपणे ही सेवा आम्ही या संस्थेमार्फत करतो.